नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सरचे स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या वातावरणात बदल झाला आहे. एक शक्ती शक्ती चक्रवादळ आणि एक मॅटर्नो मॅटर्नो चक्रीवादळ, हे दोन चक्रीवादळ आले ते. हे दोन्ही चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात परत जे आपण तेरा चौदा पंधरा तारखेला पावसाचा अंदाज दाखवला नव्हता, परत त्या दोन चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात परत पावसाचे वातावरण तयार झाले आहे. चौदा पंधरा आणि सोळा तसे पाहिलं असता एकोणीस तारखेपर्यंत पाऊस आहे. पण शेतकरी मित्र, सध्या सहा सात सात आठ तारखेला काही भागामध्ये पावसाचे प्रमाण कमी आणि चौदा तारखेपासून जवळजवळ बऱ्याच महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यात पाऊस राहणार आहे. पण आपल्या सोयाबीन काढणीसाठी सध्या तेरा तारखेपर्यंत ते बारा तारखेपर्यंत आपली सोयाबीन काढून घ्या, कारण परत चौदा तारखेपासून जोरदार पावसाला सुरुवात होण्याची दाट संकेत आहेत. चौदा हा पाऊस पूर्ण महाराष्ट्रात पाऊस राहण्याची शक्यता आहे. तरी शेतकरी मित्र, आपण सध्या सहा तारखेला उद्या सहा तारखेला आणि सहा सात आठ या तारखांना कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी आपली सोयाबीन काढणी करून घ्यायची ते आपण पाहणार आहोत. तरी सहा तारखेला शेतकरी मित्र बीड, संभाजीनगर तसेच परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र जास्त करून पूर्णच जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार नाही. हा पाऊस महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात पाऊस राहणार नाही. हा पाऊस विदर्भ साईडला नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये देखील राहणार आहे आणि परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील पावसाची दाट शक्यता आहे. तसेच बीड, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे आणि लातूर. तर उद्या सहा तारखेला पाचच्या टायमाला शेतकरी मित्र हा पाऊस बीड, लातूर आणि जालना तसेच परभणी, हिंगोली या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. तसेच नांदेड, लोणार, पुसद या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. आणि विदर्भ साईडला पाहिला असता अमरावती, नागपूर, गोंदिया या भागामध्ये देखील सर्वसाधारण पाऊस राहणार आहे सहा तारखेला. तरी शेतकरी मित्र आणि बाकीच्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी काय करायचं, सोयाबीन काढणी क करून घ्यायची. ते जिल्हे असतील अहिल्यानगर, अकलूज, संभाजीनगर, नाशिक, मालेगाव या भाग, नाशिक या साईडच्या शेतकऱ्यांनी म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्रातील काही जे जिल्हे आहेत त्यांनी सोयाबीनची काढणी असेल ती कोणत्या शेतातले कामे करून घ्या, कारण सहा तारखेला. बाकी सात तारखेला परत हा सात तारखेला पश्चिम महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रामध्ये जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे सात तारखेला चारच्या टायमाला. आणि विदर्भ साईडला देखील हा पाऊस चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. आणि सात तारखेला हा पाऊस अमरावती, अकोला, बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये सात तारखेला पाऊस राहणार नाही. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र परत आठ तारखेला हा पाऊस भाग बदलत पडतोय शेतकरी मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज या जिल्ह्यात पाऊस एक तारखेला पडला तर काही एक दोन दिवस पडत नाही, तर आठ तारखेला परत सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पावसाचे प्रमाण आहे ते एक आठ तारखेला एकच्या टायमाला. तसेच हा पाऊस शेतकरी मित्रांनो पाच ते पाच ते सहाच्या टायमाला हा पाऊस परत बीड जिल्ह्यामध्ये पडत आहे. बीड जिल्हा असेल, सातारा, अकलूज, अहिल्यानगरचा काही भाग, तसेच संभाजीनगर, जालना या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस आठ तारखेला सहाच्या टायमाला राहणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, पा आपली सोयाबीन काढणी करून घ्या आणि चार पाच रोजचे रोज दिवे आपले गोळा करत राहा. आणि शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला थांबण्यासारखा आता काळ राहिला नाही, कारण सोयाबीन काढणी आली आहे. त्यामुळे सध्या जितका आपला टाईम भेटन त्या टायमामध्ये आपली सोयाबीन काढून घ्या, कारण परत चौदा तारखेपासून जोरदार ते सर्व सर्वसाधारण पावसाला सुरुवात पूर्ण महाराष्ट्रात होण्याची दाट शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस नऊ तारखेला देखील नऊ तारखेला देखील पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. त्या काळामध्ये देखील शेतकऱ्यांनी काय करायचे, आपली सोयाबीन काढणी करून घ्यायची, कारण हा पूर्ण जिल्ह्यामध्ये जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात नऊ तारखेला पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. तसेच पाहिला असता दहा तारखेला देखील नऊ तारखेला फक्त मोजक्याच जिल्ह्यात पाऊस राहणार आहे. हा नऊ तारखेला हा पाऊस अकलूज आणि सोलापूरच्या काही भागामध्येच फक्त पाऊस राहणार आहे. तसेच दहा तारखेला देखील शेतकरी मित्र काही भागातच फक्त पाऊस राहणार आहे. दहा तारखेला जवळजवळ पाहिला असता हा लातूर, बीड, अहिल्यानगर, पुणे, नाशिक या भागामध्ये पाऊस राहणार आहे. आणि दहा तारखेला हे चित्रा नक्षत्र निघत आहे शेतकरी मित्र. दहा तारखेला काय चित्रा नक्षत्र निघत आहे आणि दहा तारखेला चित्रा नक्षत्रामध्ये दहा तारखेपासूनच चित्रा नक्षत्राने आपले त्यात वाहन हत्ती आहे आणि चित्रा नक्षत्र वाहन हत्ती असल्यामुळे पाऊस जोरात राहणार आहे. हा आपण पहिलाच अंदाज, आज हा अंदाज आपण चार महिन्याखाली टाकलेला आहे चित्रा नक्षत्रामध्ये, म्हणजे यावर्षी पाऊस कसा राहील ती चित्रा नक्षत्रामध्ये देखील पाऊस हा जोरदार आपण दाखवलेला आहे. तर आपण पाहावा दहा तारखेला अहमदनगर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे, सांगली, सातारा, बीड, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये दहा तारखेला चांगल्या जोरदार ते सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. आणि हा पाऊस दहा तारखेपासूनच चांगला जोरदार पडायला सुरुवात आहे. तसेच अकरा तारखेला देखील पाहिला असता अकरा तारखेला देखील शेतकरी मित्र पुणे असेल, सातारा, सांगली, रत्नागिरी, सांगली, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस बारा तारखेला देखील म्हणजे सरासरी आपण पाहिला असता पूर्ण ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यात एक दोन दिवस सोडता परत पाऊस येतोय. त्यामुळे आपल्या शेतातील आपण आपले कामं नियोजन पद्धतीने करा. आपण रोज रोज व्हिडिओ टाकणार आहोत की आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस आहे आणि ज्या टायमाला पाऊस नसेल, सांगितलेला नसेल आपण त्या टायमाला आपली कामे करून घ्या. आणि आपला हा अचूक हवामान अंदाज राहतो शेतकरी मित्र, टाइमशीर आपला हवामान अंदाज आहे, कोणत्या टायमाला पाऊस पडेल कोणत्या नाही, एकदम ॲक्युरेटमध्ये आपण सांगत असतो शेतकऱ्यासाठी. कारण मी एक शेतकरीच आहे, त्यामुळं मला जाणीव आहे की आपल्या शेताच्या पिकाचे किती नुकसान होते ती. तरी शेतकरी मित्र परत तेरा तारखेला देखील तुम्ही पाहतात, तेरा तारखेला देखील बीड, लातूर, नांदेड, परभणी, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकलूज, सातारा, दापोली, रत्नागिरी, सांगली आणि कोल्हापूर तसेच पुण्याच्या काही भाग म्हणजे या ठिकाणी देखील पाऊस सर्वसाधारण ते जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र तेरा तारखेपासूनच एकदम जोरदार पाऊस आला. म्हणजे सरासरी अंदाज पाहिला असता ऑक्टोबर महिन्याचा चित्रा नक्षत्रामध्ये रोज कुठून कोणत्या ना कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे. फक्त हा पाऊस जास्त करून संभाजीनगरची वरची साईड, जळगाव, नंदुरबार या भागामध्येच फक्त पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे आणि बाकी इतर ठिकाणी पावसाचा जोर राहणार आहे. आणि त्यातले त्यात हा जोर पूर्ण ऑक्टोबर महिन्यामध्ये मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्हे तसेच दक्षिण महाराष्ट्रातील काही जिल्हे सोलापूर सोलापूर असेल, अकलूज असेल, तसेच सांगलीचा काही भाग या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे सरासरीपेक्षा जास्तच राहणार आहे या चित्रा नक्षत्रामध्ये. आणि परत हा पाऊस स्वाती नक्षत्रामध्ये देखील राहणार आहे. परंतु सध्या तरी शेतकरी मित्र हा पाऊस एकोणीस तारखेपर्यंत चौदा तारखेपासून जोरदार पाऊस म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. तसेच हा पाऊस चौदा, पंधरा, सोळा या तारखांना पूर्ण महाराष्ट्रात पाऊस राहणार आहे. आणि जवळजवळ ज्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडला नाही त्या जिल्ह्यामध्ये देखील सोळा तारखेला चौदा तारखेपासून म्हणजे ते जिल्हे आहेत अकोला, अमरावती, जळगाव, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये पाऊस नव्हता, पण या भागामध्ये देखील पाऊस पडणार आहे. आज चौदा तारखेपासून तेरा चौदा तारखेपासून या वरच्या भागामध्ये अकोला असेल, अमरावती असेल, जळगाव, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये तेरा, चौदा, पंधरा आणि सोळा या तारखांना चांगला जोरदार पाऊस राहणार आहे.